शिवशंकर मधुकर बिदरी नावाच्या मुलाच्या साहसाची ही गोष्ट आहे अवघ्या दहा वर्षाचा हा मुलगा गणेश उत्सवानिमित्त तो खिल्लारी गावी आपल्या आजोळी गेला होता तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव अनंत चतुर्दशी त्या रात्री शिवशंकर गाढ झोपेत होता अचानक त्याला जाग आली घर थरथरत होते भांडे वाजत होते पत्र्यांचा आवाज येत होता जमीन हलत होती भूकंप भूकंप म्हणून माणसे ओरडत होते शिवशंकरने भूकंप शब्द ऐकला त्याचे आजी आजोबा गाढ झोपेत होती तो त्यांना गदागदा हलवू लागला इतक्यात घराची मागील भिंत कोसळली बाहेर चला म्हणत आजोबा लवकर उठा शिवशंकर आजोबांना उठून बाहेर नेऊ लागला आजोबा थकलेले होते त्यांचे पाय लटपटत होते हात कापत होते कसे बसे ते घराबाहेर पडले शिवशंकर आजोबांना म्हणाला तुम्ही इथे अंगणात बसा मी आजीला आणतो म्हणजे ती घरातच राहिली काय असे म्हणत आजोबा मटकन खाली बसले त्यांचे हातपाय गाळाली एखाद्या लहान मुलाप्रमाणे ते हुंदके देऊ लागले शिवशंकरने तिकडे लक्ष दिले नाही आता त्याला आजीची काळजी वाटत होती तो घरात धावत गेला वीज गेली होती घरात आमदार होता आजी ए आजी अगं कुठं आहेस तू असे म्हणत तो आजीला हाक मारू लागला आजी देखील शंकर शंकर म्हणून ओरडत होती मला वाचवा मला वाचवा असा आजीचा आवाज त्याला ऐकू आला आजीच्या दिशेने शिवशंकर तिच्याजवळ पोचला तो आजीला धीर देत म्हणाला आजी चलपटकन बाहेर आजोबा बाहेर अंगणात आहेत ते सुखरूप आहेत दोघेही घराबाहेर आली शिवशंकरला आजोबांनी मिठी मारली आजी आजोबा दोघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले आजी शिवशंकरला पोटाचे घेऊन म्हणाले लेकरा तुझ्यामुळं आज आमचा जीव वाचला शिवशंकरच्या आईबाबांना ही गोष्ट समजली तेव्हा त्यांना शिवशंकरचा खूप अभिमान वाटला या साहसाबद्दल शिवशंकरला राष्ट्रीय वीरता पुरस्कार व राष्ट्रीय बालशौर्य पुरस्कार मिळाले त्यावेळेचे राष्ट्रपती डॉक्टर शंकर दयाल शर्मा व पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या हस्ते हे पुरस्कार शिवशंकरला देण्यात आले असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद